नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आणि बुद्ध पौर्णिमा हा दिवस त्यांना ज्ञानप्राप्तीचा दिवस आहे. यावर्षी बुद्ध पौर्णिमा निमित्त सोमवार 12 मे 2025 रोजी शहरातील पुरोगामी विचार मंच आणि संविधान संरक्षण समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात भगवान गौतम बुद्धांची 2587वी जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना सादर करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज भगवान बुद्धाचा जन्मदिवस. जगात सर्वच देशांनी आपली लष्करी शक्ती एकाहून एक सरस अशी बनवलेली आहे, परंतु एकाने दुसऱ्याचा धाक बाळगल्याने जगात शांतता निर्माण होईल अशी अवस्था नाही आहे. केवळ बुद्धाची शिकवण आणि बुद्धाचा मार्ग हाच असा एक आहे की ज्याला जगामध्ये शांतता ज्यामुळे प्रस्थापित होऊ शकते. आणि आज जग या निष्कर्षाला आलेलं आहे की युद्धाने कोणताही पर्याय जगाला उपलब्ध होऊ शकत नाही, विश्वात शांती नांदू शकत नाही. त्यामुळे शांततेचा मार्ग हाच एक मोठा उपाय आहे आणि आज भगवान बुद्धाचा मार्ग हाच त्याच्यावरचा इलाज आहे. साऱ्या विश्वाने बुद्धाला स्वीकारणं आवश्यक आहे अशी आमची धारणा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.